निवडणूक प्रक्रिया राबवली नाही. एका अर्थी बाळासाहेबांनी मनमानी केली, बाळासाहेबांनी लोकशाहीचा आदर केला नाही, अशा प्रकारचे संकेत किंवा अशा प्रकारचा सुतोवाच त्यांनी आज त्यांच्या उलट तपासणीत दिलेला आहे. बाळासाहेबांची शिकवण किंवा बाळासाहेबांचे विचार मानणारे लोक आज कोर्टात, हे कोर्ट चालू आहे, या कोर्टामध्ये अशा प्रकारची भाषा वापरत आहेत.
मंगळवारी सभागृहात बोलताना अनिल परबांनी दीपक केसरकरांनी उलट तपासणीमध्ये बाळासाहेबांचं नाव घेत बदनामी केल्याचा आरोप केला. विधानसभा अध्यक्षांसमोर आमदार अपात्रता प्रकरणी सध्या शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांची उलट तपासणी होते. याच उलट तपासणीत केसरकरांनी बाळासाहेबांवर आरोप केल्याचा दावा अनिल परबांनी केला. बाळासाहेबांनी लोकशाही तत्व कधीच पाळली नाहीत, मनमानी केली असे आरोप केसरकरांनी केल्याचं परब म्हणाले.
शालेय मंत्री केसरकर यांनी बाळासाहेबांबद्दलचे जे उद्गार काढले हे अतिशय संतापजनक होते.
खरंच संतापजनक आहे.
त्याचं कारण असं आहे की बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे जातोय असं सांगत त्यांनी गद्दारी केलेली आहे आणि हे करत असताना बाळासाहेबांनी लोकशाहीची कुठली तत्त्व पाळलेली नाहीत. बाळासाहेब मनमानी करत होते. बाळासाहेबांनी कुठल्याही निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे निवडणुका घेतल्या नाहीत, असे वेगवेगळे आरोप त्यांनी आपल्या उलट तपासणीमध्ये केलेले आहेत.
अनिल परबांच्या या दाव्यानं मंगळवारी दिवसभर ठाकरे गटानं केसरकरांवर टीकेची झोड उठवली. उद्धव ठाकरेंपासून ते महाविकास आघाडीच्या नेत्यांनी देखील शिंदेंच्या शिवसेनेला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. पण या घटनेला 2 दिवस उलटल्यानंतर आता केसरकरांनी परबांचे आरोप फेटाळले. एवढंच नाही तर वेळ आल्यास कोर्टात जाण्याचाही इशारा केसरकरांनी देऊन टाकला.
आदरणीय anil parab साहेबांनी जे केलेलं आहे, खोटं स्टेटमेंट दिलं, मी न बोललेला मजकूर माझ्या तोंडी घातलेला आहे. हा एकंदरीतच त्या न्यायालयीन प्रक्रियेची जी आचारसंहिता असते त्याचा भंग आहे आणि या संदर्भातलं पत्र हे मी आजच विधानसभा अध्यक्षांना देणार आहे आणि तिथून न्याय नाही मिळाला तर सुप्रीम कोर्टात जायला लागलं तरी हरकत नाही. अशा प्रवृत्तींना कुठेतरी थांबवायला लागतं.
बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना पक्षाची स्थापना करत ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना बळ दिलं. शिवसेनेतील नेत्यांचा इतिहास पाहता बाळासाहेबांची ही राजकीय दूरदृष्टी सहज लक्षात येते. पण त्याच बाळासाहेबांच्या पक्षात फूट पाडून आज त्यांचे शिवसैनिक 2 गटात विभागले गेले. हा संघर्ष इतका टोकाला पोहोचलाय की पक्षावर दावा सांगण्याच्या नादात काही नेते बाळासाहेबांना लक्ष्य करताना दिसतायत. त्यामुळे खरंच केसरकर उलट तपासणीत काय बोलले, परबांनी खोटी माहिती दिली का, या सर्व प्रश्नांची उत्तरं सर्वसामान्य शिवसैनिकांना मिळायलाच हवीत. Bureau report, news18 Lokmat.